मित्रांनो तयारी करूया स्पर्धा परीक्षेची चला तर मग सुरू करूया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा पहिला प्रश्न नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे ये रहे आपके ऑप्शन ए आगरताळा बी कोहिमा सी त्रिपुरा डी इंफाळ पुढचा प्रश्न देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प टिंबटिंब साली स्थापन करण्यात आला किंवा कोठे स्थापन करण्यात आला ए श्रीहरिकोटा ए मुंबई बी बी बडोदा सी सी मध्य प्रदेश दिल्ली उत्तर आहे डी उत्तर आहे मुंबई पुढचा प्रश्न मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला आपके A, गंगा, A, एक B, B, दोन हजार चोवीस डी बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस इतर आहे सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुढचा प्रश्न केला जातो भाषा गौरव दिन साजरा ऑप्शन एक मे वा एकतीस मे सी सोळा सप्टेंबर डी सत्तावीस फेब्रुवारी

तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोणते त्यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे चॅनलला ला सबस्क्राईब करा चॅनलला ला सबस्क्राईब आणि बेल क्लिक करून ठेवा धन्यवाद